माजी नगरसेवक, माजी परिवहन सभापती संजय पावशे यांचा वाढदिवस कार्यकर्त्यांनी जनसंपर्क कार्यालयात मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी विशेषतः मतिमंद मुलं, संतोष अनाथ आश्रमातील विद्यार्थ्यांच्या हस्ते वाढदिवसाचा केक कापण्यात आला, ज्यामुळे कार्यक्रमाला एक वेगळीच भावनिक आणि प्रेरणादायी छटा लाभली. सामाजिक कार्याची परंपरा कायम ठेवत रुग्णालयामध्ये पेशंटच्या नातेवाईकांना भेडसावणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन 100हून अधिक स्टूलचे वाटप करण्यात आले. या उपक्रमाचे उद्घाटन आमदार राजेश मोरे यांच्या हस्ते झाले. हा उपक्रम सर्व नागरिकांसाठी दिलासा देणारा ठरला. या सोहळ्यासाठी मित्रपरिवार, राजकीय क्षेत्रातील मान्यवर, समाजसेवक, उद्योजक, शिवसैनिक, पदाधिकारी, महिला आघाडी तसेच प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रत्येकाच्या शुभेच्छा आणि उपस्थितीमुळे कार्यक्रम अधिकच भव्य दिव्य झाला. नागरिकांच्या मनात संजय पावशे यांच्याविषयी असलेले अपार प्रेम, विश्वास आणि आत्मीयता या कार्यक्रमातून स्पष्टपणे जाणवली. सतत समाजासाठी कार्य राहून त्यांनी नागरिकांच्या हृदयात वेगळे स्थान निर्माण केले.
आज दादांचा आज वाढदिवस आहे, तर वाढदिवसासाठी सर्व आम्ही स्कूलचे जे आमचे मतिमंद स्कूल आहे, संतोष इन्स्टिट्यूट नावाचे, त्यात मी रहिवासी शाळा आहे ते आमची. ते सरा दादांचं आम्हाला सहकार्य खूप मनापासून लागतं. जे जे काय आम्हाला अडचण असेल त्या त्या ठिकाणी दादा आम्हाला उपस्थित राहतात. त्याबद्दल खरोखर दादांचे मनपूर्वक आभार आणि वाढदिवसाला लाख लाख शुभेच्छा आमच्या संतोष परिवाराकडून आणि आमच्या स्टाफकडून. धन्यवाद.
हजार आज 25 पर्यंत माझा वाढदिवस शाखेमध्ये साजरा होतोय. आज माझ्या घरचे चार भाऊ आणि एक बहीण असा हा परिवार होता. आम्ही कधीच वाढदिवस साजरे करत नव्हतो, पण आमच्या शाखेमध्ये जितू आपला होता, जितू आणि आमच्या सगळ्या महिला ज्या भगिनी होत्या त्या मिळून हा वाढदिवस आम्ही 2007पासून चालू केला. तर आमचा म्हणणं असं आहे की वाढदिवस करणं हा आमचा हेतू नाही, पण सगळीजणं बघा आता काही नसताना संतोष इन्स्टिट्यूट आपले गती मतिमंद मुलं आहेत, ती लोकं आज आली, त्या लोकांनी हा माझा वाढदिवस साजरा केला. माझ्यासाठी किती भाग्याची गोष्ट आहे. माझ्या पत्नी आणि मुलांनी रात्री साजरा केला, त्याच्यामध्ये बरेच जणांनी केक कापून गेले, पण एक आपला एक आठवण म्हणून असते. आपल्या घरात नाईक मॅडमनी वाढदिवस केला तर तिच्या घरात फक्त ती, तिचा मुलगा आणि तिचा पोरगा आणि ते हे राहतील. पण आज इथं शाखेमध्ये चालू केला आणि 500 रुपये 1000 रुपये खर्च केलं तर तिला पण आनंद वाटेल, गायकवाड काकांना पण आनंद वाटेल, जाधवला पण आनंद वाटेल, सगळ्यांना. म्हणून हा वाढदिवस हा कुठल्यातरी शाखेमध्ये आपण शाखेचे सदस्य या आणि लक्ष्मण कृष्णा पावशेचे संस्थेचे कोणी आले नाही आले, नगरसेवक असणं आणि नसणं, 10 वर्ष मी आता नगरसेवक नव्हतो, परिवहनचा सदस्य होतो आणि सभापती होतो, पण सगळ्यांचा लोकांचा प्रेम हा आमच्या पाठीमागे आहे, त्याच्यामुळे हे सगळं साध्य होतं. आज ही सगळी मुलं आली, अतिशय बरं वाटलं सगळ्यांनी हा वाढदिवस. आमचे तेव्हा शिंदे काका होते, सगळे आमचे जे कार्यकर्ते होते, सगळीजणं होती, तेव्हा तो वाढदिवस जितू एकटा होता. शाखेतल्या 4-5 आता गायकवाड काका आहे, जाधव आहे, तावडे आहेत, सगळ्या महिला भगिनी आहेत, सगळे आहेत, त्यांच्यामुळे हा वाढदिवस आमचा साजरा होतो. माझे शाखेचे कार्यकर्ते आहेत. आणि असं आज बघा, मी शास्त्रीनगर हॉस्पिटलला आम्ही पेशंट बघायला गेलो तेव्हा आम्ही निदर्शनाला पेशंट आणि पेशंटचा जो नातेवाईक त्या बेडवर बसतो, मग त्या बेडवर बसल्यानंतर एखादा टेबल असतो, 2 नातेवाईक आल्या नंतर तो जो पेशंट असतो तो बरा होतो, मग 4 दिवसांनी परत त्याचा जो नातेवाईक असतो तो आजारी पडतो. मग आज आमचा अशी संकल्पना होती की आम्ही एक एक बसण्यासाठी एक टेबल दिला. टेबल 50-100 टेबलमध्ये काही होणार नाही, पण एक आपण दिल्यानंतर आमच्या मनाला समाधान वाटलं आणि त्यांना तो टेबल भेटला. राजेश मोरे साहेब आपले आमदार आहेत, ते आज त्या टेबल वितरणाच्या कार्यक्रमात आले. आपल्याला खासदारांची शिकवण आहे, आपल्याला एकनाथ शिंदे साहेबांची शिकवण आहे, आपल्याला आनंद दिघे साहेबांची शिकवण आहे, आपल्याला बाळासाहेब साहेबांची शिकवण आहे. त्या आधारे आम्ही या सगळं काम करत असतो. आज सगळेजण तुम्ही इथे उपस्थित झाला त्याबद्दल मी तुमचे आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.